भारतानं पहलगाम हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिल्यानंतर जालन्यात काँग्रेसचा जल्लोष. काँग्रेसकडून फटाके फोडून व्यक्त करण्यात आला आनंद. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी "सरफरोशी की तमन्ना अब हमारे सीने में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, वक्त आने दे बता देंगे तुझे ए आसमां, अब हम क्या पता हमारे सीने में क्या है." शेरशायरीतून भारतीय सैनिकांचे कौतुक केले. भारत समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला. भारताने पहलगाम हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिल्यानंतर जालन्यात काँग्रेसकडून जल्लोष करण्यात आलाय. काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आपला आनंद व्यक्त करत सैन्य दलाच्या धाडसी कारवाईचे अभिनंदन केले. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस लोक मारले गेले होते. त्या घटनेचा बदला म्हणून भारतीय सैन्य दलाने आज मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानमधील नऊ ठिकाणांवर एअर स्ट्राईक केली. यामध्ये अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले आणि अनेक दहशतवादी मारले गेले. भारतीय सेनेच्या कारवाईचं काँग्रेस पक्षाकडून फटाके फोडून स्वागत करण्यात आले. यावेळी भारत समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
महिन्यामध्ये पहलगाममध्ये जे निर्दोष लोकांची हत्या पाकिस्तानी समर्थकाने जे केली, त्याचा बदला म्हणून काल रात्री आपल्या भारतीय सेनाने ऑपरेशन सिंदूर या नावाखाली जेवढे दहशतवादी अड्डे होते त्यांना वर एअर स्ट्राईक करून नव्वद ते शंभर आतंकवादी मारलं. त्याबद्दल आम्ही इथं सेलिब्रेट करीत आहे. खरं तर इथं काही राजकारण करायचं नाही, पण आम्ही सल्यूट करतो आमच्या इंडियन आर्मीला, ज्याने लवकरच लवकर बदला घेऊन हे सिद्ध केलं की आम्हाला जर तुम्ही आम्हाला त्रास देण्याचं क- क- काम करणार आहे तर मी तुम्हाला नेस्तनाबूत करण्याचा आज इशारा दिलेला आहे. निश्चित एवढं सांगतो सांगतो की सरफरोशी की तमन्ना अब हमारे सीने में है, देखना कितना जोर बाजुए कातिल में है, वक्त आने दे बता देंगे तुझे आसमां, अब हम क्या बताए हमारे सीने में क्या है.
भारत माता की जय.